कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
माऊलींच्या पालखी सोहळ्यातील प्रथा परंपरांचे पालन करीत श्रींच्या अश्व अंकली बेळगाव येथून सुमारे अकरा दिवसांचा प्रवास करीत अलंकापुरीत हरिनाम गजरात बुधवारी अठरा तारखेला दाखल झाले. पालखी सोहळ्यातील प्रथा परंपरांप्रमाणे अश्वांचे आळंदी देवस्थानच्या वतीने स्वागत करण्यात आलं. तत्पूर्वी सरदार बीडकर वाड्यातील श्री गोपालकृष्ण मंदिरात आळंदी देवस्थानचे पदाधिकारी आणि अश्वसेवेचे मालक उर्जितसिंह शितोळे सरकार, महादजी राजे शितोळे सरकार यांचा सन्मान करण्यात आला. श्री करुण मंदिरामध्ये दर्शनास भाविकांनी गर्दी केली. श्रींच्या अश्वांचे अंकली तालुका चिकोडी बेळगावी कर्नाटक येथील राजवाड्यातून श्रींच्या अश्वांचे आळंदीकडे प्रस्थान झाले होते. अलंकापुरीतील अश्वांचे प्रथम येथील श्री गोपाळकृष्ण मंदिर बीडकर वाड्यात आगमन झाले. येथे विसावा झाला. परंपरेने हरप्रीत सिंग बीडकर सरदार, उमेश बीडकर आणि बीडकर परिवार यांच्यातर्फे पूजा आणि स्वागत करण्यात आले. आळंदी ग्रामस्थांच्या वतीने तसेच हरिभक्त पारायण हैबतराव बाबा आरफळकर यांच्या दिंडीने जात आळंदीकर ग्रामस्थ दिंडी आणि आळंदी देवस्थानच्या वतीने उत्साहात हरिनाम गजरात स्वागत करण्यात आले. बीडकर वाड्यातील विश्रांती विसाव्यादरम्यान माऊलींच्या मंदिरात अश्वा आळंदी समीप असल्याचा निरोप मिळताच श्री गुरु हैबतराव बाबा यांच्या दिंडीने येथे प्रथम परंपरेने अश्वांचे स्वागत पूजा झाली. यावेळी अश्वसेवेचे मानकरी उर्जितसिंह शितोळे सरदार, महादजी राजे शितोळे सरकार, आळंदी देवस्थानचे पालखी सोहळा प्रमुख विश्वस्त भावार्थ देखणे, विश्वस्त पुरुषोत्तम पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके, पोलीस नाईक मच्छिंद्र शेंडे, पालखी सोहळा मालक राजेंद्र आरफळकर, चोपदार रामभाऊ रंधवे, मानकरी बाळासाहेब कुऱ्हाडे, योगेश आरू, स्वामी सुभाष महाराज, ज्ञानेश्वर गुळुंजकर आदींसह भाविक ग्रामस्थ उपस्थित होते. माऊली मंदिरात परंपरेने श्रींच्या अश्वांचे स्वागत देवस्थानतर्फे करण्यात आले. मंदिर प्रदक्षिणा करून अश्व मुक्कामाच्या ठिकाणी हरिनाम गजरात पोहोचले. आळंदी शहर काँग्रेसच्या वतीने अध्यक्ष नंदकुमार वडगावकर यांनी स्वागत केले. नगर परिषद चौकात अश्वांचे दर्शन घेतले. यावेळी भाविकांनी दर्शनास गर्दी केली. सनईच्या वादनात हरिनाम गजर आणि भाविकांनी अश्वदर्शनास गर्दी केली होती. अश्व माऊली मंदिरात आले. पालखी सोहळ्याचे मालक बाळासाहेब आरफळकर यांच्या वतीने श्रींच्या अश्वांचे स्वागत करण्यात आले. आळंदी मंदिर प्रदक्षिणा झाल्यानंतर कारंजा मंडपात सोहळ्यासह संस्थांच्या वतीने अश्वपूजा झाली. मानकरी यांना नारळ प्रसाद देण्यात आला. अश्वपूजेनंतर अश्व येथील फुलवाले समाज धर्मशाळेत मुक्कामी पोहोचले. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे मालक बाळासाहेब आरफळकर यांनी अंकलीकर राजवाड्यामध्ये जाऊन अश्व प्रस्थान सोहळा अनुभवला. यावेळी माऊली गुळुंजकर, अजित मधवे आदी त्यांच्या समवेत होते. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.